पालकत्व म्हणजे फक्त मूल जन्माला घालणे नव्हे, तर त्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रेम, समज आणि मार्गदर्शन देणे हा एक दीर्घकालीन आणि जबाबदारीने भरलेला प्रवास आहे. पालक आपल्या मुलांचे पहिले गुरु असतात. ते मुलांच्या आचार विचारांवर खोल परिणाम करतात. चांगल्या सवयी, नैतिक मूल्ये आणि शिक्षण यांची बीजे पालकांच्या वर्तनातूनच पेरली जातात. प्रेमाने, शिस्तीने आणि समजुतीने केलेले पालकत्व मूल घडवते. योग्य पालकत्वामुळे मूल आत्मविश्वासी, जबाबदार आणि सुसंस्कृत नागरिक म्हणून घडते. म्हणूनच पालकत्व ही अत्यंत महत्वाची आणि प्रतिष्ठेची भूमिका आहे. आणि याचंच मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत आयुर्वेद कन्सल्टंट, काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट, व्याख्याती आणि लेखिका डॉक्टर मनीषा अभिजित भोजकर मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
TV next मराठीच्या स्टुडिओमध्ये आपलं welcome. तर मॅडम, आपण आता हल्ली बघतोय की पालकत्व या ह्याच्यावर बोलण्यासारखं खूप काय काय आहे, म्हणजे मुलांना शिकवणं, त्यांचं पालन पोषण वगैरे करणं. पण आजच्या काळात पॅरेंटिंग म्हणजेच पालकत्व खरंच आव्हानात्मक बनलं आहे का?
नक्कीच आव्हानात्मक बनलेलं आहे आणि कधी नव्हे इतकं आव्हानात्मक बनलेलं आहे. कारण आपल्या आधीच्या पिढीच्या लोकांच्या बोलण्यात एक वाक्य हमखास आपण ऐकायचो की आमची मुलं कधी मोठी झाली आम्हाला कळलं सुद्धा नाही.
कळलंच नाही.
आणि त्यावेळेस सर्रास 3 किंवा 4 मुलं असायची. आज मात्र आपल्याला 1 किंवा 2 मुलं असतात, पण ती 1-2 मुलंच आपल्याला नाकी नऊ आणतात. दिवसेंदिवस मुलं डिमांडिंग बनत चाललेली आहेत, हट्टी आणि हेकेखोर बनत चाललेले आहेत. त्यांच्यामध्ये भावनिक समस्या निर्माण झालेल्या आहेत, त्यांचे ताणतणाव वाढलेले आहेत. त्यामुळे डेफिनेटली पॅरेंटिंग हे खूप चॅलेंजिंग बनत चाललेलं आहे.
बरोबर आहे मॅडम. मग मुलांचं संगोपन करण्याचा हा आयुष्यातील सुंदर अनुभव इतका गुंतागुंतीचा आणि आव्हानात्मक का बनला आहे?
याच्या जर बेसिक्समध्ये आपण जायचं ठरवलं तर जॉईंट फॅमिलीपासून न्यूक्लिअर फॅमिलीज आणि न्यूक्लिअर फॅमिलीपासून सिंगल पॅरेंटिंग हे जे स्थित्यंतर झालेलं आहे आपल्या समाजाचं, ते एक मोठं कारण आहे पॅरेंटिंग चॅलेंजिंग बनण्याचं. म्हणजे कधी काळी जॉईंट फॅमिलीमध्ये 10-20 लोकांच्या घराड्यामध्ये आपली मुलं वाढायची आणि मग आई-वडिलांना मुलांना सेपरेट घेऊन काहीतरी शिकवावं, त्यांच्यावर काही संस्कार करावेत अशी कधी वेळ यायची नाही. कारण आजी आजोबा, काका काकू, भावंड यांच्या बघण्यात आणि त्यांच्या अनुकरणातून ही मुलं मोठी व्हायची. पण आज आपण जॉईंट फॅमिलीमधून न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये आलो, तिथे आई वडील आणि फक्त मुले आणि आजी आजोबा, काही ठिकाणी फक्त आई वडील आणि मुले असतात. त्यातूनही पुढची स्टेप म्हणजे आता आई आणि मूल किंवा वडील आणि मूल हे सिंगल पॅरेंटिंगचा कन्सेप्ट सुद्धा बऱ्याच ठिकाणी आहे. त्यामुळे पॅरेंट्सना काम करण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे पॅरेंट्स मुलांना वेळ देऊ शकत नाहीत, वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे पॅरेंट्स आणि मूल यांच्यामध्ये बॉन्डिंग क्रिएट होत नाही. हे एक मोठं कारण आहे पॅरेंटिंग चॅलेंजिंग बनण्याचं. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या मागच्या पिढीच्या काळामध्ये ज्या स्किल्स वापरल्या जायच्या पॅरेंटिंगमध्ये ते आज आपण वापरू शकत नाही, कारण ती लाईफस्टाईल वेगळी होती, तेव्हाचे चॅलेंजेस वेगळे होते. आजची लाईफस्टाईल वेगळी, आताचे चॅलेंजेस वेगळे होते, त्यामुळे ते कोणतेही स्किल्स आता आपण वापरू शकत नाही.
वेगळं.
आणि तिसरं महत्त्वाचं कारण मला जाणवतं ते म्हणजे कोव्हिडच्या काळामध्ये मुलांना मोबाईल देणं अपरिहार्य झालं आणि एक वेगळं विश्व मुलांच्या आयुष्यामध्ये आलं.
हं. हं. हं.
त्यामुळे मुलांचं भावविश्व पूर्णच बदललं. म्हणजे माझ्या घरात सोफ्यावर माझ्यासमोर बसलेलं माझं मूल मोबाईलमध्ये काय बघतंय, ते कोणतं चुकीच्या गोष्टी बघतंय का, ते रमी खेळतंय का, कुठल्यातरी अरब देशातल्या टेररिस्ट बरोबर बोलतंय, याची मला काहीच कल्पना नाही, कारण 24 तास मी त्याला मॉनिटर करू शकत नाही.
हं.
आणि ह्या सगळ्या बदलत्या परिस्थितीमुळं हे जे वेगानं बदलत चाललेलं जग आहे, तंत्रज्ञान आहे, त्यामुळं हे पॅरेंटिंग आज दिवसेंदिवस आव्हानात्मक बनत चाललेलं आहे.
हं. आता तुम्ही मोबाईलचं की एक उदाहरण दिला. पण मला असं विचारायचंय तुम्हाला, की जर पेरेंट्सनीच जर हा मोबाईलचा वापर कमी केला, तर त्याचा मुलांवर काय परिणाम होऊ शकतो का?
डेफिनेटली, कारण मुलंही अनुकरणप्रिय असतात. मी नेहमीच सांगत असते की मुलं माझं ऐकत नाहीत असं जेव्हा आई-वडील सांगतात तेव्हा मी नेहमीच सांगत असते की मुलांनी आपलं ऐकावं यासाठी आपली वर्तणूक आपण आधी सुधारली पाहिजे. मी जर दिवसभर माझ्या हातातून मोबाईल ठेवत नसेल तर मला अधिकारच नाहीये की तू मोबाईल वापरू नकोस असं सांगायचा.
हं. हं.
अलीकडेच एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता, तिथं त्या ठिकाणी एक छोटंसं मूल मोबाईल घेऊन बसलेलं होतं. तर त्या मुलाजवळ त्याची आई जाऊन बसते, ती पुस्तक वाचत बसते, त्याचे बाबा जाऊन बसतात, पुस्तक वाचत बसतात आणि त्याचं मोठं भावंड जाऊन बसतं, तेही पुस्तक वाचत बसतं आणि थोड्या वेळानं ते मूल मोबाईल हातातून ठेवतं आणि तेही पुस्तक घेतं.
पुस्तक वाचून बसतात.
कारण childrens are observers and not the listeners. मुलं ही अनुकरणातून शिकत असतात.
मग आता आपण हे सगळं करत असताना 8 ते 10 वर्षापर्यंतच्या मुलांना वाढवताना काय काळजी घेतली पाहिजे?
खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलाय, कारण वयाच्या 10 वर्षापर्यंत आपल्या व्यक्तिमत्वाची जडणघडण होत असते. वयाच्या 10 वर्षापर्यंत आपले बिलीफ्स सेट होत असतात, आपलं प्रोग्रॅमिंग होत असतं आणि तेव्हा जे बिलीफ सेट होतात ते आयुष्यभर राहत असतात.
हं.
ते ब्रेक करणं सहजा शक्य होत नाही. त्यामुळे त्या वयातल्या प्रोग्रॅमिंगला खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आई-वडिलांनी विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. मग काय काळजी घ्यायला पाहिजे, तर आई-वडिलांनी मुलांना वेळ दिला पाहिजे.
हं.
आता बरेचसे आई-वडील म्हणतात आमच्या जवळच असतो मुलगा, आम्ही त्याच्या जवळच असतो.
हं.
पण वेळ देणं म्हणजे 24 तास त्याच्यासोबत राहणं किंवा त्याला पॅम्पर करणं हे नाहीये, तर मुलांना क्वालिटी टाईम द्यावा लागतो. आता क्वालिटी टाईम म्हणजे काय, तर अनडिवायडेड अटेन्शन.
हं.
म्हणजे काय, मी जेव्हा मुलाजवळ असते तेव्हा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मला मुलाला वेळ दिला पाहिजे. मग तो वेळ अगदी अर्धा तासाचा दिवसभरातून असला तरी चालेल, पण तो वेळ खास त्या मुलासाठीच असला पाहिजे.
हं. हं.
जनरली काय होतं बघा, की 8 ते 10 वर्षापर्यंतच्या मुलाला सगळ्यात जवळचं कोण असतं?
आई असते.
त्यांचे आई-वडील असतात.
हो.
राइट. मग 8 ते 10 वर्षाचं मूल, समजा एक 4-5 वर्षाचं मूल आहे, ते शाळेमध्ये गेलेलं आहे आणि शाळेमध्ये त्याला टीचरनी स्टार दिलेला आहे हातावर.
हं.
तर त्या मुलाला एवढी एक्साइटमेंट असते, की मी कधी घरी जातो, आईला मिठी मारतो आणि हा स्टार दाखवतो आणि आईचं कौतुक बघतो किंवा कधी बाबांना सांगतो आणि बाबांची शाबासकी घेतो, असं त्याला झालेलं असतं.
दाखवतो. बरं.
त्यामुळं तो शाळा सुटण्याची वाट बघतो, धावत पळत घरी जातो. आईला सांगणार इतक्यात आई म्हणते, "अरे तू आधी बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुवून मगच माझ्यासमोर ये."
बरोबर.
मग ते मूल स्वच्छ होऊन येतं आणि आईला म्हणतं, "आई, आई, मला तुला एक गंमत सांगायची आहे." मग आई म्हणते, "नाही, आधी हे खाऊ खायचा, तुझा अभ्यास करायचा, मगच मी तुझी गंमत ऐकणार."
ऐकणार.
असा अभ्यास करत-करत ते मूल मग झोपी जातं किंवा बाबांना सुद्धा त्याला काहीतरी सांगायचं असतं, "बाबा ऐका ना, बाबा बघा ना." मग बाबांचं असं चालू असतं, "हां, बोल ना.
हं.
हां, ऐकतोय ना.
हं.
होय का? बरं का? असं का?"
हं.
हे कधीतरी झालं तर ठीक आहे. पण हे जेव्हा वारंवार होतं, हे सतत होतं, तेव्हा ते मूल शेअरिंग करायचं बंद करतं. त्याच्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी तर सांगायचं बंदच करतं, पण त्याच्या आयुष्यातले नकारात्मक अनुभव म्हणजे कोणी भीती घातली, कोणी रागवलं, कोणी अपमान केला, या गोष्टीसुद्धा ते सांगायचं बंद करतं.
हं.
आणि मग ही मुलं जेव्हा 14-15 वर्षाची होतात, तेव्हा पालक आमच्याकडे घेऊन येतात, आमचं मूल आमच्याशी काही बोलतच नाही.
हं. हां. हां.
कॉलेजमधून येतो, रूममध्ये जातो, दरवाजा बंद करतो, फक्त जेवायला बाहेर येतो, काही विचारलं तर फक्त येस ऑर नो एवढंच उत्तर देतं.
बंद करतो.
याच्या मनात काय चाललंय आम्हाला काही कळत नाही.
हं.
खरं काय असतं, जेव्हा त्या मुलाला त्याच्या मनातलं सांगायचं असतं, तेव्हा तुम्हाला वेळ नसतो.
वेळ नसतो.
आता तुम्हाला वेळ आहे, पण त्या मुलाला त्याचं शेअरिंग करायची, तुमच्याशी शेअर करायची इच्छाच राहिलेली नाहीये.
हं. हं.
हे होऊ नये यासाठी वयाच्या 10 वर्षापर्यंतच आई-वडिलांनी मुलाला क्वालिटी टाईम दिला पाहिजे. म्हणजे जेव्हा मूल आपल्याला काहीतरी सांगत असतं, तेव्हा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्यात. त्या मुलाकडे बघावं, त्याच्या डोळ्यांकडे बघावं, त्याच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव बघावेत, त्याच्या हातापायांच्या हालचाली बघाव्यात.
हं.
यामुळं काय होतं, त्या मुलाला एक स्पेशल फील येतो, की I am important, I am special आणि माझं कोणीतरी ऐकून घेतंय.
बरोबर. हं. हं. हं.
त्यामुळे त्याचा सेल्फ एस्टीम डेव्हलप होतो, त्याचा आत्मसन्मान डेव्हलप होतो आणि तो आयुष्यभर पुरतो. त्यामुळे 8 ते 10 वर्षाच्या मुलांच्या आई-वडिलांनी मुलांना वेळ देणं, असं आपण म्हणतो की मुलांना काहीतरी फॅन्सी गोष्टी दिल्या पाहिजेत, की त्यांना हॉटेलला नेलं पाहिजे, त्यांना महागड्या खेळण्या दिल्या पाहिजेत, त्यांना मोबाईल्स दिले पाहिजेत.
हं. हं.
It's absolutely not needed. मुलांना वस्तूंची आवड आपण निर्माण करतो. खरं तर मुलं दगड मातीबरोबर दिवसभर खेळू शकतात.
खेळू शकतात.
पण ही आवड आपण निर्माण करतो आणि मग मुलं माणसांपासून दरावतात. हे बदलायचं असेल तर मुलांना आपल्या सहवासाची आवड आई-वडिलांनी निर्माण केली पाहिजे आणि त्यासाठी अनडिव्हायडेड अटेन्शन मुलांना दिलं पाहिजे.
मग आता हे सगळं होत असताना एकंदरीतच मुलांबद्दलचा जो आई-वडिलांचा संवाद आहे तो कुठेतरी कमी झालेला आपल्याला दिसतोय. पण पालकांकडून मुलांवर अपेक्षांचं ओझं लादलं जातंय का?
डेफिनेटली.
खूप जास्त ओझं लादलं जातंय. इनफॅक्ट पहिली दुसरीतल्या मुलाला परीक्षेत 1-2 मार्क कमी पडले, म्हणजे टेस्टमध्ये 1-2 मार्क कमी पडले म्हणून शिक्षकांच्या बरोबर गंभीरपणे चर्चा करणारे पालक मी स्वतः पाहिलेले आहेत. म्हणजे ज्या मुलाला परीक्षा म्हणजे काय, मार्क्स म्हणजे काय, स्पर्धा म्हणजे काय असते हे माहीत नाही, अशा मुलावर एवढ्या अपेक्षा असतात आणि ह्या अपेक्षा थांबत नाहीत. ते मूल जसजसं मोठं होतं तसतसं ह्या अपेक्षा वाढत जातात आणि ह्या अपेक्षा फक्त शैक्षणिक स्तरावर नसतात बरं का. म्हणजे शाळेत तरी त्याने अव्वल आलंच पाहिजे, पण त्यांनी इतर एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये सुद्धा काहीतरी केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
आज बघा टीव्हीवर रियालिटी शोज असतात. त्या रियालिटी शोजमध्ये छोटे छोटे मुलं छान छान गाणी गातात, डान्स करून दाखवतात, काहीतरी वेगवेगळे टॅलेंट दाखवतात.
दाखवतात.
मग आई वडिलांना वाटतं की माझ्या मुलाला सुद्धा हे आलं पाहिजे. मग आम्ही गाण्याच्या क्लासला घालतो, मग आम्ही कॅरमला घालतो, मग आम्ही तबल्याला घालतो, मग आपण कराटेला घालतो. मला आई वडिलांना सांगायचंय की आपलं मूल म्हणजे शोपीस नाहीये की जगाला दाखवावं आणि त्याची वाहवा मिळवावी. काही काही मुलं असतात एक्स्ट्राऑर्डिनरी असतात, पण एखादंच मूल सगळ्या गोष्टी करू शकेल हे प्रॅक्टिकली पॉसिबल नाहीये. It is unhuman expectation आपण म्हणू, अमानवी अपेक्षा आहेत. आणि बऱ्याचदा पालक असंही म्हणतात की मॅडम, ह्या आमच्या वेळी ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या, आम्हाला हे एक्सपोजर मिळालं नाही, तर आमच्या मुलांना आम्हाला हे दाखवलं पाहिजे. I am agree with that की मुलांना वेगवेगळ्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत, पण सगळ्याच गोष्टी माझं मूल करेल अशा अपेक्षा, असा अट्टहास करता कामा नये. आपल्या मुलामध्ये एखादं टॅलेंट असतं ते बघावं आणि मुलांना जादूगार बनण्याचा प्रयत्न करू नये आई वडिलांनी. म्हणजे माझ्या मुलाला अभ्यासात पण हुशार आहे, खेळात पण स्पार्क आहे, कराटे पण खेळतो, तबला पण वाजवतो, ढोल ताशे वाढवतो, हे पॉसिबल नाहीये. त्यामुळे अशा अपेक्षा करू नका. आपल्या मुलाला एक्स्ट्राऑर्डिनरी बनवण्याच्या नादात त्याचं बालपण हिरावणार नाही याची काळजी आई वडिलांनी घ्यावी.
घ्यायला पाहिजे. मग आता हे सगळं करत असताना पालकांनी मुलांच्या बाबतीत कोणती गोष्ट कटाक्षाने टाळली पाहिजे?
खूप महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारलाय, कारण पालकांनी मुलांच्या बाबतीत जर काही टाळायचं असेल तर ते म्हणजे कंपॅरिझन. तुलना करणं टाळलं पाहिजे. असं म्हणलं जातं की तुलना हा निसर्गाचा सर्वात मोठा अपमान आहे. Comparison is the greatest insult of nature. कसं होतं की आपल्या मुलांच्या बरोबर मुलांची आपण वेगवेगळ्या मुलांच्या बरोबर सतत तुलना करतो आणि त्याची सुरुवात घरातून होते. म्हणजे घरातल्या भावंडापासून आपल्या मुलाची तुलना सुरू होते की बघ तुझी बहीण किती छान राहते, नीटनेटकं राहते, पसारा करत नाही, खायला दिलेलं सगळं खाते, अभ्यासात पण हुशार आहे आणि खेळात पण काय काय करते.
खाते.
इथं घरात त्याची तुलना होते. त्यानंतर शाळेत गेल्यानंतर शिक्षकांची तुलना होते. त्यालाही मी हे शिकवतो, तुलाही हे शिकवतो, त्याला एवढे मार्क पडतात, तुला का नाही पडत. किंवा नातेवाईकांच्याकडे गेल्यानंतर त्याला बघ एवढे प्राइजेस मिळवलेले आहेत, तू कधी मिळवणार, तू कधी आम्हाला प्राऊड फील करणार. अशा पद्धतीनं लहानपणापासून ते मूल सतत तुलनेच्या विषचक्रामध्ये अडकत जातं आणि I am good for nothing कदाचित मला हे सगळं येत नाही म्हणजे मी आयुष्यात काही करूच शकणार नाही, असा एक त्याचा माइंडसेट होतो.
करू
अल्बर्ट आईन्स्टाईनचं खूप सुंदर वाक्य आहे, if you जज a fish by its ability to climb on a tree, whole life it will live in a belief that it is foolish. पाण्यात पोहणाऱ्या माशाची परीक्षा उंचवडी किती घेऊ शकतो यावरून घ्यायची ठरवली आणि त्यावरून त्याचं श्रेष्ठत्व ठरवायचं ठरवलं, तर पूर्ण आयुष्यभर तो मासा मी काही करूच शकत नाही आणि माझ्या आयुष्याला काही अर्थच नाही अशा विचारामध्ये जगणार आहे. आणि अशीच अवस्था आपल्या मुलांची सुद्धा होत असते. त्यामुळे आई वडिलांना मला सांगायचंय की प्रत्येक मूल जगातलं वेगळं आहे, प्रत्येक मूल युनिक आहे, हा विचार आपण आपल्या मुलांना दिला पाहिजे. शिक्षणाच्या स्तरावर प्रत्येक मुलाला तोलणं नाही पाहिजे. जर मुलगा अकॅडमिक लेवलवर कमी पडत असेल तर ठीक आहे, तू ज्या क्षेत्रात जाशील त्या क्षेत्रामध्ये बेस्ट तू कर, अशा पद्धतीचा माइंडसेट आपण त्याच्यामध्ये डेव्हलप केला पाहिजे आणि कुणाशीही तुलना केली नाही पाहिजे.
बरोबर आहे. आता आपण इतकं म्हणजे मुलांचं असू दे काय असू दे, म्हणजे मुलं वयात आले की त्यांच्याकडून अनेक प्रकारचे गुन्हे म्हणा, म्हणजे गुन्हे म्हणण्यापेक्षा ते वाईट संगतीत वगैरे असे वळले जातात. मग आता परवाचीच आपण जी अलीकडं सांगलीमध्ये जी दुर्दैवी घटनेबद्दल आपण ऐकलेलं आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि यासाठी पालकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
खरं तर सांगलीमधली घटना अतिशय मन विषण्ण करणारी आणि दुर्दैवी आहे. म्हणजे ज्या पालकांना मोस्टली सगळ्यांनाच माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगते की नीटच्या सराव परीक्षेत मार्क्स कमी पडले म्हणून वडिलांनी मारहाण केली आणि मुलीचा मृत्यू झाला. हे इतकं दुर्दैवी आहे आणि याला आपण सायकोलॉजीमध्ये अथॉरिटेटिव्ह पॅरेंटिंग असं म्हणतो, हुकुमशाही पालकत्व. यामध्ये काय असतं की आई वडील मुलाच्या आयुष्याचे मालक बनतात, मुलाच्या आयुष्याचे सगळे अधिकार स्वतःकडे ठेवतात, नियम लावतात, अटी लावतात आणि त्याचं पालन मुलांनी तंतोतंत केलं पाहिजे अशी अपेक्षा करतात. आणि हे नियम लावत असताना मुलांची मतं आणि त्यांच्या भावना विचारात घेतल्या जात नाहीत. आता विषय असा आहे की सांगलीमध्ये त्या मुलीचा मृत्यू झाला म्हणून ही घटना उघडकीला आली, पण प्रत्यक्षात असे अनेक हुकुमशाह घरोघरी आहेत जे आम्ही काउन्सिलिंगच्या प्रॅक्टिसमध्ये सुद्धा बघत असतो. यावर बऱ्याच पालकांचं असं म्हणणं असतं की आम्ही आमच्या मुलांचं चांगलं व्हावं म्हणून तरी नियम लावतोय, म्हणून तरी अटी लावतोय, म्हणून तरी शिस्त देतोय. पण अशा पालकांना, अशा सगळ्या पालकांना मला आवर्जून सांगायचंय, अशा पद्धतीने आपली मुलं घडू शकत नाहीत.
नाही.
एकतर अशा वातावरणात मुलांना वाढवलं तर ती बंडखोर बनतात. म्हणजे कधी एकदा या पिंजऱ्यातून मी बाहेर पडतोय आणि माझं आयुष्य जगतोय असं त्यांना होतं. त्यामुळे ती बंडखोर बनतात आणि चुकीच्या मार्गाला लागतात, गुन्हेगारी प्रवृत्तीला लागतात, व्यसनाधीन होतात.
नाही तर मग ती मुलं आयुष्यात काहीच करू शकत नाहीत.
बरोबर.
कारण त्यांना कधी निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य दिलेलं नसतं, त्यांच्यात कॉन्फिडन्स कधी डेव्हलप केलेला नसतो, त्यांना कधी रिस्क घेण्याची सवय लावलेली नसते.
हं.
त्यामुळे आयुष्यभर ती दबून राहतात आणि आयुष्यात काहीच करू शकत नाही.
हं.
त्यामुळे अशा प्रकारचं पॅरेंटिंग जर कोण करत असेल तर त्यांच्यासाठी ही आवर्जून माझी विनंती आहे की या पद्धतीच्या पॅरेंटिंगमधून बाहेर पडावं. आणि या घटनेमधून अजून एक आपण समजू शकतो की इमोशनल इंटेलिजन्स, भावनिक सजगता जो समाजामध्ये अभाव दिसतोय, म्हणजे मुलीचे वडील उच्च शिक्षित आहेत, त्यांच्याकडे बौद्धिक क्षमता आहे, पण स्वतःच्या भावनांवर नियंत्रण मिळवण्याचं कौशल्य त्यांच्याकडे नाही आहे, स्वतःच्या रागावर ते नियंत्रण मिळवू शकले नाहीत.
हं. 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 नाहीये. बरोबर. हं.
हे भान समाजामध्ये विकसित करणं सुद्धा आज गरजेचं आहे.
मग असं हुकुमशाही गाजवण्यापेक्षा, म्हणजे पालकांनी मुलांवर हुकुमशाही गाजवण्यापेक्षा त्यांचं मित्र व्हावं का?
हा सुद्धा एक खूप महत्वाचा प्रश्न आहे, म्हणजे मला आवडणारा प्रश्न आहे. बरेच जण मला विचारत असतात. इनफॅक्ट काउन्सिलिंगसाठी जेव्हा पेशंट माझ्याकडे येतात तेव्हा पालक मला आवर्जून सांगतात, मॅडम ना आमच्या घरी खूप फ्रेंडली वातावरण आहे, आम्ही मुलाशी खूप फ्रेंडली वागतोय.
हं.
पण माझा पर्सनली मुलांशी मित्र होण्याला पूर्णपणे विरोध आहे.
हं.
का विरोध आहे? तर मुलांना मित्रमैत्रिणी भरपूर मिळू शकतात, मुलांना आई वडील भरपूर मिळू शकत नाहीत. भरपूर राहू देत, दुसरे नाही मिळू शकत.
बरोबर आहे.
मुलांना आई वडील एकच असतात.
हं.
मुलांनी चुका केल्या तर त्या चुका दाखवणं, त्यांना समज देणं, प्रसंगी शिक्षा देणं, त्यांच्या आयुष्याला योग्य दिशा देणं हे काम फक्त आई वडील करू शकतात, मित्र करू शकत नाहीत.
करू शकतात.
त्यामुळे पालकांनी मुलांचे आई वडीलच व्हायला पाहिजे. खरं तर हा वेस्टर्न कन्सेप्ट आहे की मुलांशी फ्रेंडली राहा वगैरे. आपल्या संस्कृतीनं सुद्धा सांगितलंय बरं का, मुलांशी मैत्री करा, पण ती कधी करा?
हं. हं.
प्राप्तेषु षोडश वर्षे पुत्रम मित्रम वदाचरित.
हं.
16 वर्षानंतर मुलाशी मैत्री करा.
ओके.
16 वर्षाच्या आधी त्याचं लालनपोषण करा, त्याचं कोडकौतुक करा, त्याच्याकडे लक्ष द्या, चुकत असेल तर त्याला समज आणि शिक्षा द्या.
हं. हां.
16 वर्षानंतर मैत्री करा. आता मग मैत्री करा म्हणजे नेमकं काय, तर त्याच्या गळ्यात हात घालून कुठेतरी मूव्हीजला गेलो, मॅच बघितली, हॉटेलला गेलो, ट्रिपला गेलो, म्हणजे मैत्री नाहीये.
हं. मैत्रीण आहे.
मुलांशी मैत्री करा म्हणजे त्यांच्या भावना समजून घ्या, त्यांचं मत समजून घ्या, त्याचे विचार समजून घ्या, that's it.
हं.
मैत्री करा म्हणजे काही फॅन्सी गोष्टी करा असं नाहीये.
नाहीये.
त्यामुळे मुलांशी मैत्री जरूर करावी, पण ती ठराविक वयाच्या टप्प्यानंतर, त्याआधी आई वडिलांनी आई वडीलच राहिलं पाहिजे.
टप्प्यानंतर. हं, हं. मग यातूनच सगळ्यातून मुलांची जडणघडण कशी होत असते?
खूप चांगला प्रश्न आहे की आपल्या प्रत्येकाला हा प्रश्न पडतो किंवा पडायला हवा की एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण कशी होते.
हं.
म्हणजे मी अशी आहे तर मी अशी का आहे, म्हणजे माझा स्वभाव असा आहे तर तो तसाच का आहे, आणि अमुक व्यक्तीचा स्वभाव तसा आहे तर तो तसाच का आहे. जनरली कित्येक वर्षापूर्वीपर्यंत मेडिकल सायन्समध्ये असं समजलं जायचं की आपला स्वभाव हा आपल्या जीन्सवर असतो, म्हणजे आपले आई वडील, आजी आजोबा यांच्यावर आपला स्वभाव अवलंबून असतो.
हं.
आणि समाजामध्ये सुद्धा हाच विचार होता की आपला स्वभाव आपल्या कुटुंबियांवर असतो.
हं.
म्हणून तर एखादा मुलगा समजा गुंडगिरी करत असेल तर कसं म्हणलं जायचं की आजोबा पण असेच होते म्हणून तो आजोबांच्यावर गेलाय, किंवा एखादी मुलगी हुशार असेल, घराणंच हुशार आहे हो.
हं. गेलाय. हं.
त्यामुळं अगदी मेडिकल फील्डमध्ये आणि समाजामध्ये सुद्धा हाच विचार होता की आपला स्वभाव, आपलं व्यक्तिमत्व हे आपल्या जीन्सवर अवलंबून असतं.
हं, हं, हं.
पण जसजसं मेडिकल फील्ड, मेंदूविज्ञानशास्त्र, वर्तनोपचारशास्त्र, मानसशास्त्र जसजसं विकसित होत गेलं तसतसं एक गोष्ट लक्षात आली की आपला स्वभाव, आपलं व्यक्तिमत्व फक्त आपल्या जीन्सवर नाही तर आपल्याला मिळालेल्या वातावरणावर अवलंबून असतं.
अवलंबून असतं.
वातावरण म्हणजे काय, तर लहानपणापासून मला मिळालेलं वातावरण, मला माझ्या घरचं वातावरण, माझ्या घरचे लोक, त्यांचे स्वभाव, त्यांच्याकडून माझ्यावर झालेले संस्कार, त्यानंतर घरातून बाहेर माझी शाळा, शाळेतले शिक्षक, त्यांची शिकवण, माझे मित्रमंडळी, त्यांच्याकडून माझं झालेले इंटरॅक्शन, मला हे सगळे आलेले अनुभव, यातून माझं व्यक्तिमत्व बनत असतं.
हं, हं, हं. हं. बरोबर.
त्यामुळे personalities 20 to 30% genes and 70 to 80% environment.
हं. हं.
मुलांना मिळालेलं वातावरण खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एक मुलगी पायलट होऊन आकाशात विमान उडवते आणि दुसरी मुलगी आयुष्यभर दारुडा नवऱ्याचा मार खाते.
मार खाते.
याचं कारण तिचे जीन्स नसतात, तर तिला मिळालेलं वातावरण असतं. त्यामुळे प्रत्येक आई-वडिलांनी मुलांना चांगलं वातावरण देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
हं, हं. केला पाहिजे. मग अशा वेळेला म्हणजे आता तुमच्याकडे पण बरेच येत असतील, की आमचं मूल ऐकत नाही आमचं, काय करावं? तर मग बऱ्याच पालकांची अशी तक्रार असते. मग यावर काय उपाय आहे?
बरोबर. हां, मोस्ट ऑफ the times आजच्या घडीला तरी प्रत्येक पालक हे सांगत असतात की मॅडम आमचं काही ऐकतच नाहीये. तर या वेळेला या ठिकाणी पालकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जे मी मघाशी सुद्धा मी सांगितलं, childrens are observers and not the listeners.
हं. हं. हं.
मुलं ही अनुकरणातून शिकत असतात, मुलं बघत असतात. म्हणजे मुलांना तुम्ही काय सल्ले देता, काय उपदेश देता, काय सूचना देता, यांनी आपल्या मुलांना बिलकुल फरक पडत नाही.
पडत नाही.
कारण आपली मुलं बघत असतात माझे आई-वडील आयुष्य कसं जगतात, ते घरी कशी वागतात, ते समाजात कसे वावरतात, त्यांच्या स्वतःच्या सवयी काय आहेत, त्यांचा मित्रपरिवार काय आहे, ते दुःखांचा आणि संकटांचा सामना कसा करतात, ते पैसे कोणत्या मार्गाने मिळवतात, हे सगळं आपली मुलं बघत असतात आणि त्यातून ते शिकत असतात.
हं. हं. बघत असतात.
म्हणजे काय, मी दिवसभर हातातून मोबाईल ठेवत नसेन तर तू मोबाईल जास्त वापरू नको हे सांगायचा मला अधिकार नाही.
हं.
मी स्वतः व्यसन करत असेन तर व्यसन किती वाईट आहे सांगायचं ह्याचं लेक्चर द्यायचा अधिकार नाही.
अधिकार नाही.
मी आयुष्यात कधी हातपाय हलवले नसेल तर तू व्यायाम का करत नाहीस म्हणून मुलाला रागवू शकत नाही. माझा मित्रपरिवार चांगला नसेल तर तुझी संगत सुधार असं मी मुलाला सांगू शकत नाही. कारण मुलं ही सल्ल्यातून, सूचनांमधून शिकत नाहीत, तर ती पूर्णपणे अनुकरणातून शिकत असतात.
त्यामुळं एक खूप सुंदर वाक्य आहे, सूर्यचंद्रांना कळो अथवा न कळो, त्यांच्या किरणांनी फुलं फुलतात. आई वडिलांना कळो अथवा न कळो, त्यांच्या कृत्यांनी मुलांच्या जीवनकळ्या फुलतात. त्यामुळे प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांच्या जीवनकळ्या जर फुलवायच्या असतील तर स्वतःच्या वर्तणुकीकडे बघितलं पाहिजे. आपण म्हणतो ना, खुद के गिरेबान में झाँक के देखो. मुलांना सांगण्याआधी स्वतःची वर्तणूक जरूर तपासावी.
आता तुम्ही सांगितलंच की पालकांच्या तक्रारी अशा असतात की मुलं आमचं ऐकत नाहीत. मग मुलांनी आयुष्यात यशस्वी होण्यासाठी कोणते स्किल गरजेचे आहेत?
खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण प्रत्येक पालकाला असं वाटत असतं की आपलं मूल आयुष्यामध्ये यशस्वी व्हावं. जनरली दोन प्रकारचे स्किल्स असतात. एक आहे पैसा मिळवण्यासाठी लागणारं स्किल, ज्याला आपण लाईव्हलीहूड स्किल असं म्हणतो, की आपल्या दैनंदिन गरजा, मग अन्न, वस्त्र, निवारा, आपली लाईफस्टाईल, ह्यासाठी आपल्याला जो पैसा लागतो, ते पैसा मिळवण्यासाठी जे स्किल असतं ते असतं लाईव्हलीहूड स्किल. त्यासाठी आपण शिक्षण घेतो, डिग्री घेतो, नोकरी किंवा व्यवसाय करतो. हे झालं लाईव्हलीहूड स्किल. आणि दुसरं एक स्किल असतं, त्याला आपण म्हणतो लाईफ स्किल्स. लाईफ स्किल्स म्हणजे आयुष्यात येणाऱ्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी लागणारे स्किल. मग याच्यामध्ये अनेक प्रकारचे स्किल येतात की आपल्या इमोशनना कसं मॅनेज करावं, आयुष्यातला तणाव कसा मॅनेज करावा, समस्या कशा सोडवाव्यात, क्रिएटिव्ह थिंकिंग कसं करावं, डिसिजन मेकिंग कसं करावं, इंटरपर्सनल कम्युनिकेशन कसं करावं, त्यानंतर रिलेशनशिप कसे बिल्डअप करावेत, ह्या सगळ्या गोष्टी येतात लाईफ स्किलमध्ये. विशेष गोष्ट अशी आहे की आपल्या आयुष्यामध्ये लाईव्हलीहूड स्किल, पैसा मिळवण्यासाठी लागणारं जे स्किल आहे यशस्वी होण्यासाठी, त्याचा रोल फक्त 20%. म्हणजे जर पालकांना असं वाटत असेल की माझ्या मुलाने आयुष्यात यशस्वी व्हावं आणि म्हणून आपण सगळेजण मुलांच्या जे करिअरच्या मागे लागलेलो आहोत, तर त्या सगळ्या पालकांना मला सांगायचंय की करिअरमधलं यश आयुष्यातल्या यशामध्ये फक्त 20% रोल आहे. बाकीचा 80% रोल लाईफ स्किलचा आहे. तुमच्या मुलाचं करिअर कमी जास्त थोडंसं झालं तरी चालेल, त्यांनी पैसा थोडा कमी जास्त मिळवला तरी चालेल, पण त्याच्याकडे लाईफ स्किल्स असले पाहिजेत.
चालेल.
आज आपण आता बघतो, अगदी नीट टॉपर केलेला मुलगा रॅगिंग झालं म्हणून आत्महत्या करतो. IITian झालेली मुलं वर्कलोड होत आहे म्हणून डिप्रेशनमध्ये जातात, किंवा मोठमोठे कन्सल्टंट डॉक्टर ज्यांनी कित्येक वर्ष प्रॅक्टिस केली आहे, खूप मोठा सेटअप उभा केलाय, खूप मोठी संपत्ती निर्माण केली आहे, खूप नावलौकिक मिळवलाय, शेकडो लोकांचे प्राण वाचवलेत, हे डॉक्टर्स छोट्याशा क्लिनिकमधल्या घटनेनी डिप्रेशनमध्ये जातात आणि आत्महत्या करतात. मोठमोठे बिझनेसमॅन लोकांच्या बाबतीत सुद्धा हे गोष्टी दिसून येतात. हे सगळे एक्झाम्पल काय सांगतात, या लोकांच्याकडे परीक्षेत यशस्वी कसं व्हावं आणि करिअरमध्ये यशस्वी कसं व्हावं याचं स्किल होतं, पण आयुष्यात यशस्वी कसं व्हावं, ताणतणावाला सामोरं कसं जावं, आयुष्यात स्वतःच्या इमोशन्सना कसं मॅनेज करावं याचं स्किल त्यांच्याकडे नव्हतं.
कसं व्हावं?
त्यामुळे पालकांना मला आवर्जून सांगायचं की मुलांचं करिअर थोडं सोसो झालं तरी चालेल, थोडं पैसे कमी मिळवले तरी चालतील, पण त्यांना लाईफ स्किल शिकवण्यामध्ये आपण कमी पडायला नको.
बरोबर आहे. मग कोणत्या कोणत्या प्रकारचं पॅरेंटिंग हे आयडियल समजलं जातं?
येस, सायकोलॉजीमध्ये 3-4 प्रकारचे पॅरेंटिंग सांगितले जातात. पहिलं एक पॅरेंटिंग आपण बघितलं की अथॉरिटेरियन पॅरेंटिंग, ज्याला हुकुमशाही पॅरेंटिंग आपण म्हणतो. त्यानंतर आणखी एक नकारात्मक पॅरेंटिंगचा प्रकार आहे तो म्हणजे परमिसिव्ह पॅरेंटिंग. त्यामध्ये मुलांना खूपच स्वातंत्र्य दिलं जातं, म्हणजे त्याला कुठलीही बंधनं लावली जात नाहीत, काही नियम नाही, कधीही यावं कधीही जावं, कितीही पैसे खर्च करावेत, गुंडगिरी करावी, चैनी करावी. यामध्ये पालक बिलकुल मुलाला कोणत्याही गायडन्स वगैरे देत नाहीत, कारण बऱ्याच ठिकाणी पालक स्वतःच अशा प्रकारचं जीवन जगत असतात किंवा आम्हाला नाही मिळालं तर मुलांनी हौस करावी, अशा प्रकारचं एक परमिसिव्ह पॅरेंटिंग.
जगत असतात.
अशा प्रकारची मुलं ही डेफिनेटली गुन्हेगारी विश्वास जातात किंवा व्यसनाधीन होतात. आणखी एक पॅरेंटिंगचा प्रकार आहे तो म्हणजे निग्लेक्टफुल पॅरेंटिंग. म्हणजे मुलाला फक्त जन्म दिला जातो, बाकी त्याच्या शारीरिक, मानसिक, भावनिक कोणत्याच गरजा पूर्ण केल्या जात नाहीत. म्हणजे लोअर मिडल क्लासमध्ये थोडंसं की ते मूल काय खातंय का नाही खातंय, किंवा ते शाळेला जाते का, शाळेला घातलं पाहिजे, किंवा ह्या कुठल्याही गोष्टींची ते पालक काळजी करत नाहीत. मुलांच्या समोर भांडण करणं, व्यसन करणं, मारझोड करणं, शिवीगाळ, ह्या सगळ्या गोष्टी तिथं होतात. कारण त्या पॅरेंटिंगमध्ये एक प्रकारचा अलिप्तपणा असतो की जन्माला घातल्या तर त्याचं ते मोठं होईल. आणि हेलिकॉप्टर पॅरेंटिंग हा एक प्रकार असतो, बऱ्याचदा हायफाय लोकांच्या मध्ये दिसतो किंवा उच्च मध्यमवर्गीयांमध्ये सुद्धा दिसतो. जसे की हेलिकॉप्टर इथून उचलून तिथं आपल्याला नेऊन ठेवतं, तसं माझ्या मुलाला काही त्रास नाही झाला पाहिजे, त्याला ऊन वारा पाऊस नाही लागला पाहिजे, तो आजारी नाही पडला पाहिजे, त्याला चालायला सुद्धा नाही लागलं पाहिजे. इतकं म्हणजे ओव्हर प्रोटेक्टिव्ह, ओव्हर पॅरेंटिंग असं आपण म्हणू शकतो त्याला. आणि हे सगळे पॅरेंटिंग निगेटिव्ह आहेत बरं का, हे 3-4 जे प्रकार सांगितले. मग आयडियल पॅरेंटिंग कोणतं, तर अथॉरिटेटिव्ह पॅरेंटिंग. आता मी सांगितलं पहिलं अथॉरिटेरियन आणि अथॉरिटेटिव्ह हे एकसारखे शब्द आहेत, पण दोन्हीचे अर्थ वेगळे आहेत. अथॉरिटेटिव्ह पॅरेंटिंग म्हणजे विश्वासार्ह पालकत्व. यात काय असतं, तर यामध्ये सुद्धा आई वडील मुलाचं लाईफ कंट्रोल करतात, यामध्ये सुद्धा मुलांच्या आयुष्याचे निर्णय घेतात, यामध्ये सुद्धा शिस्त असते, नियम असते, अटी असतात. पण हे सगळं करत असताना मुलाची मतं आणि त्याच्या भावना विचारात घेतल्या जातात. म्हणजे काय, मला तू मेडिकलला जावंस असं वाटतंय, तुला काय वाटतंय, तुझं काय मत आहे, दिस इज विश्वासार्ह पालकत्व. किंवा समजा मुलाला सायकल घ्यायची आहे, तर बाजारातल्या 4 लेटेस्ट ब्रँडच्या सायकलींची माहिती तू घे, कोणतं डिझाईन चांगलं आहे, कोणतं ड्युरेबल आहे, कशाच्या काय काय किमती आहेत, ते सगळं तू बघ, त्यातल्या 2 तू पसंत कर, मग आपण दोघे मिळून त्यावर डिसिजन घेऊ. हे आहे विश्वासार्ह पालकत्व. याचा फायदा काय होतो, ही मुलं अशा कुटुंबात, अशा वातावरणात वाढलेली मुलं कॉन्फिडंट होतात, कारण डिसिजन मेकिंग मध्ये त्यांचा सहभाग असतो.
हं. हं. बरोबर.
आयुष्यातले अनेक निर्णय ते घेऊ शकतात आणि एक स्पेशल फील किंवा सेल्फ एस्टीम त्यांचा डेव्हलप होत जातो की मला विचारले, मला गृहीत धरलं गेलेलं नाहीये, प्रत्येक गोष्टीत माझं मत विचारात घेतलेलं आहे.
हं. हं.
त्यामुळे त्याचा सेल्फ एस्टीम डेव्हलप होत जातो, तो रिस्क घेऊ शकतो, तो डिसिजन घेऊ शकतो, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो आणि एक यशस्वी नागरिक म्हणून तो पुढे जगू शकतो. त्यामुळे प्रत्येक पालकाने विश्वासार्ह पालकत्व करण्याकडे भर द्यावा.
जगू शकतो. ओके. तर आज मॅडम तुम्ही आम्हाला पॅरेंटिंग म्हणजेच पालकत्व म्हणजे काय आणि मुलांनी कसं राहिलं पाहिजे, पालकांनी त्यांच्याशी संवाद ठेवून त्यांच्याबरोबर कसं राहिलं पाहिजे, एक मित्र बनून तर तुमचं ह्याला अपवादच आहे. तसंच तुम्ही मुलांनी एक वेळेस शिक्षण किंवा पैसा मिळवणं कमी केलं तर चालेल, पण आयुष्यामध्ये काय स्किल वापरली पाहिजे याबद्दलही खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. मॅडम तुम्ही इथं आलात आणि आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलात, याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
Thank you.
Thank you.